ते वाजले सकाळचे सात. आता मी बैठकीला चालले आणि इथे पाऊस पण आलाय. शिंबू कुठे? शिंबूला बघते आता मी पहिला. आला कुठे गेलता अबू?
सकाळी तर तू नुसतं मला पाच वाजता सोडला टॉयलेटला, आता आलो मी टॉयलेट करून.
इथे शिंबू पण आलाय. चला टॉयलेट करताय बघा. जा आतमध्ये जा. आई पण आलेली आहे. सकाळी पाचला जाते ती मंदिरात, विठ्ठलाच्या मंदिरात जाते दररोज देवांच्या अंग धुवायला. ते आता आले ते. इथे शिंबू मागे लागले माझ्या. आता मी बैठकीला चालले ना, तो बघा. जाऊ.
अय मम्मी, तू कुठे चालली एवढे सकाळूच मला एकट्याला टाकून? यावेळी तर सगळी झोपले आता, तर मी एकटा काय करू इथे बसून? मी पण येते तुझ्याबरोबर.
रस्ता बघ कसा आहे. इथून जरा लांब पडते, मग आम्ही दोघे इथून जातो अशी शॉर्टकट. ही आमची पाय रस्ता शॉर्टकट बघा. चरण आहे, उतरण आहे. हे बघा आता असं उतरू. कसं मस्त नजारा वाटते बघा सकाळी सकाळी. रिक्षात बसलेला आहे. आमची बैठक. आता आम्ही बैठकीला आलो. बघा किती मोठी आहे.
इकडे बघा जेवणात काय आहे. इकडे आहेत माकली मॅरिनेट केले, इकडे काला मासा आहे आणि इकडे चिकन. हा सिंबूसाठी चिकन आणले, हा स्टफ माकली करणार आहे म्हणून चिकन आणले मम्मीने. आणि हा मनीषसाठी चिकन.
हे माकलीची टाकून दाखवते तुम्हाला. बोललो नाही दाखवणार पण दाखवते. इथे मी टॅमॅटो घेतला, शिमला मिरची घेतली, कांदा घेतला. आता अद्रक लसूण टाकते बघा.
इथे गरम मसाला टाकले होते मम्मीने.
इथे थोडं
इथे आगरी मसाला आपला आणि हळद.
आणि यामध्ये आता चिकनचा खिमा टाकू आपण आणि बारीक गॅसवर त्याला शिजवायचा.
माकल्यांचे ते
माकल्याचा खिमा ते पण इथे टाकले आपण. इकडे आता मम्मीने माकली घेतली आणि हा खिमा आपण जो रेडी केलाय तो त्यामध्ये आता आपण हा स्टफ करायचा माकलीमध्ये. असं आपल्या सर्व भरून घ्यायचं.
आणि खायला पण खूप छान झाले.
हा खिमा खूप टेस्टी लागतो, मी टेस्ट केला, मस्त झालाय खिमा. असं माकलीमध्ये आपण पूर्ण भरून घ्यायचा, चेप
इथे दोन तर भरलेत मी, बघू पहिला. आता ही तिसरी भरायला घेतले. दिसतो का तुम्हाला? असं चेपत चेपत जायचं खाली. एवढी भरली मी. आता त्याला
बंद करायचा आपण.
हे बघा, तोंड केला बंद.
हे अशा बंद करून घ्यायचा म्हणजे आपलं स्टफिंग बाहेर.
हे बघा,
इकडे आधी आपण बटर टाकून घेऊ यामध्ये आणि एक वाटी तेल आपण टाकू. यामध्ये आता लसूण टाकून घेऊ आपण. इथे मिरची टाकू, थोडी कोथिंबीर आता टाकू. ह्याला मिक्स मिक्स करू.
हळद मी पण बारीक गॅसवर थोडीशी हळद, थोडासा मसाला, थोडा थोडाच टाकलाय, थोडासा गरम मसाला
थोडासा मीठ टाकलं आता यामध्ये. आणि हे आपले माकल्या यामध्ये टाकून घ्यायच्या अशा.
पण देते.
यावर आता आपण ढाकण ठेवूया आणि त्याच्यावर थोडं पाणी. इकडे आपल्या माकल्या तुम्ही बघू शकता कशा झाल्यात.
पाणी तर टाकलंच नव्हतं त्याच्यात.
त्यावेळीच पाणी सोडलंय.
असं शिजून द्या बारीक गॅसवर.
आणि इथे आपलं चिकन शिजतोय. इकडे माकल्या, इथे शिंबूचं झालंय, इकडे मच्छी फ्राय, काला मासा आणि हे स्टफिंग बनवले आपले मोमोजसाठी, ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर आपल्या माकल्या अशा रेडी झाल्यात. आता यामध्ये आपण खिमा टाकून घेऊ, जो आपला राहिलेला खिमा.
करिश्मा आता बसले मोमोज करायला एकटी. आता कशी बनवते बघूया.
लगेच नको व्हिडिओ काढत.
काय बनवते, भावला बनवते का मोमोज बनवते काय माहिती. मस्त झाले.
मस्त मस्त.
अक्षय
ते मॅरिनेट शिजवलं आहे, हा नाही शिजवला, हा कच्चाच आहे बघा,
कच्चं चिकन
कच्चा चिकन, आणि तो शिजवला आहे आणि हा कच्चा. हम्म.
ते एवढे आता मोमोज मी बनवल्यात आणि अक्षदेनी बनवल्यात हे स्टफिंग. आणि इकडे ही मी बनवलेली कच्चा चिकन आहे यामध्ये. आता एकच राहिलं आहे मोमोज बनवायचं. हे बघा अजून एवढा पीठ आहे इकडे. एवढे इथे आमचे मोमोज आता रेडी झाल्यात. त्यांना आता स्टीम करून घेते मी. इकडे आपले मोमोज रेडी झाल्यात. इकडे मी चटणी पण बनवलं आहे मोमोज सोबत खायला.
ते बघा केवढा मोठा पाऊस आलाय, बापरे केवढा मोठा, केवढा धबधबा. या कोणाला अंग धुवायचं असेल तर आमच्याकडे. पपई कारले पण मी आहे तर पिकलेले, इथे आता कच्चे आहेत ते दाखवते. इथे आंबे पण आहेत, कारते आता दोन. बघा मी तुम्हाला बोलले ना झाडाचे पे हे कारलेले पपई खूप कारलेले, दाखवले नाही तुम्हाला, सर्वांना दिले आईने, आम्हाला दिले, सर्वांना दिले दोन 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 दोन.